नमस्कार मित्रांनो, नाद आमचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज भव्य दिव्य असे पश्चिम महाराष्ट्र केसरी करंजेपुल हे मैदान संपन्न होत आहे. या मैदानात सर्व नामांकित नंदी दाखल झालेले आहेत. या मैदानात एकूण सत्तर गट पळाले. आपण काही नामांकित नंदींची सेमी क्रमांक व तास क्रमांक जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. पिस्टन बावीस अकरा हा सेमी क्रमांक दोन तास क्रमांक तीन वरती पळणार आहे. वेगाचा शेवट सर्जा व कारुंडे एक्सप्रेस चिक्या सेमी क्रमांक दोन तास क्रमांक नऊ वरती पळणार आहेत. पिस्टन व सर्जा एकाच सेमीत पळणार आहेत. सर्जाची गाडी पब्लिकने लागलेली आहे. मांगडे तात्यांचा सुंदर सेमी क्रमांक चार तास क्रमांक एक वरती पळणार आहे. bakasur व संतोष शेठ तोडकर यांचा साई सेमी क्रमांक चार तास क्रमांक तीन वर पळणार आहे. द्वारलीचा हरण्या व वादळ सेमी क्रमांक चार तास क्रमांक चार वरती पळणार आहेत. bakasur साई व हरण्या वादळ यांच्यात लढत होणार आहे. लखन व पाकऱ्या सेमी क्रमांक सहा तास क्रमांक एक वरती पब्लिकने पळणार आहेत. बावधनकरांचा लक्षा सेमी क्रमांक सहा तास क्रमांक चार वरती पळणार आहेत. बावधनकरांचा लक्षा व लखन या दोघात लढत होणार आहे. पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल सेमी क्रमांक आठ तास क्रमांक नऊ वरती पळणार आहे. कॉकटेल हा पब्लिकने लागला आहे. सर्व नंदींना सेमीसाठी शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.